नमस्कार. आजपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. म्हणूनच आजपासून पितृपक्षात रोज संध्याकाळी या ठिकाणी लावा अशा प्रकारे एक दिवा. 3 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल, पितृदेवतांचा आशीर्वाद प्राप्त होईल. आपल्या आयुष्यातील सर्व समस्या अडचणी दूर होऊन आपल्या मुलांची पतीची भरभरून प्रगती होईल आणि आपल्या घरावर देखील पितृदेवतांचे आशीर्वाद असल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीला कमी पडणार नाही. सतत पैसा येत राहणार, त्याचबरोबर तुमचे कामं मार्गी लागणार, पितृतृप्त होऊन आशीर्वाद देतील. कारण अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. पितृदेव हे कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याकडे येत असतात. पितृलोक हे पितृलोकातून पृथ्वीवर आपल्याकडे येत असतात. त्यांच्या वाटेवरील सर्व अंधार दूर होण्यासाठी असा दिवा आवर्जून लावायचा असतो. तर हा दिवा कुठे लावायचा, कशा प्रकारे लावायचा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, ज्यामुळे पितृदेवतांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. पितृपक्षाच्या या काळामध्ये श्राद्ध, तर्पण, पिंडदान करण्याला विशेष महत्त्व असते. हिंदू धर्मात पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे. यामुळे दरवर्षी पंचांगानुसार पितृपक्षात पितरांना प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय केले जातात, जेणेकरून पितरांची अखंड कृपा आपल्यावर होते. हिंदू धर्मशास्त्रानुसार ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यात ज्येष्ठांचे असणे गरजेचे असते, त्याचप्रमाणे जे या जगात नाहीत अशा पितरांचे आशीर्वाद देखील तितकेच महत्त्वाचे असते. कारण पितरांची काळजी आपण घेतली नाही तर ते नाराज होतात. त्यामुळे आपल्या कामांमध्ये बाधा येते, आपल्या आयुष्यात सतत अडचणी निर्माण होतात, काम होत नाहीत. त्यामुळे या पितृपक्ष पंधरवाड्यात पिंडदान करा, श्राद्ध करा, पितरांचे कार्य आवर्जून करावीत. त्यासाठी या दिवसांमध्ये दररोज दक्षिण दिशेला उभे राहून तर्पण करावे, पितरांचा आशीर्वाद मागावा आणि चूक भूल झाली असेल तर ती माफी मागावी आणि मनोभावे पितरांना सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करावी. पितृपक्षात मद्यपान, मांसाहार टाळावा. तसेच कुठलेही धार्मिक कार्य केले जात नाही. कपडे, वस्तू, वाहन किंवा कोणत्याही धातूची खरेदी या दिवसात केली जात नाही. देवदर्शन देखील टाळावे. ब्रह्मपुराणानुसार मनुष्याने पूर्वजांची म्हणजेच पितरांची पूजा केली पाहिजे आणि त्यांना तर्पण केले पाहिजे, म्हणजे तृप्त केले पाहिजे. श्राद्धाद्वारे पूर्वजांचे ऋण फेडता येते. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पूर्वज आनंदी राहतात. पितृपक्षात पूर्वजांच्या आत्म्यांना शांतीसाठी तर्पण किंवा पिंडदान केले जाते. पितृपक्षात मृत्यूच्या तारखेनुसार श्राद्ध देखील केले जाते. जर मृत व्यक्तीची तारीख माहीत नसेल तर अशा परिस्थितीत सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध केले जाते. या दिवशी सर्व पितृ श्राद्ध योग मानला जातो.
श्राद्ध कसे करावे? तर श्राद्ध कर्म, पिंडदान, तर्पण केवळ सक्षम आणि विद्वान ब्राह्मणाकडूनच केले पाहिजे. श्राद्ध पूजा दुपारी सुरू करावी. योग्य ब्राह्मणाच्या मदतीने मंत्राचा जप करावा आणि पूजा झाल्यानंतर पाण्याने तर्पण करावे. त्यानंतर अर्पण केलेल्या अन्नातून गायी, कुत्रे, कावळे इत्यादींसाठी काही भाग बाजूला काढून ठेवावा. त्यांना अन्न अर्पण करताना आपल्या पूर्वजांचे नामस्मरण करावे. मनातून त्यांना श्राद्ध स्वीकारण्याची विनंती करावी. या 15 दिवसात पितृदेवतांची विधिवत मनोभावे सेवा केल्यास तुम्हाला पितृदेवता आशीर्वाद देतात आणि त्यांच्यामुळे आयुष्यात सुखशांती नांदते. तसेच या काळात केलेले पूजन आणि पिंडदान पितृदोष दूर करण्यास मदत करते. आपल्या पूर्वजांचे आपल्याला आशीर्वाद मिळाल्यास आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. काही अडचणी असतील त्या देखील नष्ट होतात. आपल्याला कुठली इडापिडा झाली असेल ती देखील दूर होते. पितृदोष पूर्णतः नष्ट होतो. त्यासाठी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे या प्रकारे काही उपाय केले जातात. पितृदेव हे कोणत्या ना कोणत्या रूपाने पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात, तर त्यांच्यासाठी आपण काही महत्त्वाचे उपाय केल्यास आपल्याला निश्चितच त्याचे चांगल्या प्रकारे फळ मिळते. यावर्षी 7 सप्टेंबरपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे आणि 21 सप्टेंबरला पितृपक्ष संपणार आहे. तुम्हाला तुमच्या पूर्वजांच्या तारखेनुसार श्राद्ध आणि पक्ष घालायचे असतात. श्राद्ध याचा अर्थ असा असतो की भक्तीने केलेले कर्म, पूर्ण श्रद्धेने मनोभावे तुम्ही जर हे कर्म केले तर निश्चितच त्याचा तुमच्या आयुष्यात चांगला प्रभाव होणार आहे. या काळामध्ये पूर्वजांच्या शांतीसाठी दान करणे देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळेच हे पितृपक्ष चालू आहे तोपर्यंत तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या घराला कितीही प्रखर पितृदोष लागलेला असेल तर तो देखील नष्ट होईल. पितृपक्षामध्ये आपल्याला काही नियमांचे पालन करणे खूप महत्त्वाचे असते. या दिवसामध्ये दुधी भोपळ्याची भाजी अजिबात खाऊ नयेत. त्यासोबतच कोबीची भाजी देखील पितृपक्षामध्ये चुकूनही खाल्ली जात नाही. या पितृपक्षामध्ये चुकूनही आपल्या पूर्वजांचा आपल्याकडून अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. त्यांच्याबद्दल कुठलेही अपशब्द बोलले जाणार नाही याची काळजी घ्यावी. मृत्यूलोकातून पूर्वज हे सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या इथे येत असतात आणि जर आपण त्यांच्याविषयी काही वाईट बोललो तर त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतात, त्याचे दोष आपल्याला लागत असतात. यामुळे अनेक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो. तुमच्या इथे ज्या दिवशी श्राद्ध तिथी असेल त्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून करावे. त्याचबरोबर या दिवशी अन्नदान, वस्त्रदान, जे दान तुम्हाला शक्य असेल ते आवर्जून करावेत. कावळा, गाय, कुत्रा या सर्व प्राणीमात्रांना तुम्ही काही ना काही खायला आवर्जून या दिवसात द्यावेत. पोळी असो, खीर असो, भात असो, काहीही असो, तुम्हाला हे काही ना काही तुम्हाला या प्राणीमात्रांना खायला द्यायचे आहे. कारण कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पितृदेवता आपल्याकडे येत असतात. तुम्हाला शक्य झाल्यास पिंपळाच्या झाडाला दररोज तुम्हाला या 15 दिवसामध्ये पाणी अर्पण करायचे आहे. जर दररोज शक्य नसेल तर शनिवारी किंवा तुमच्या घरी ज्या दिवशी श्राद्ध आहे त्या दिवशी हे काम तुम्ही करू शकतात. अगदी साधे सोपे काम आहे. त्याचबरोबर या दिवसामध्ये तुम्ही अशा प्रकारे दिवा लावला तर आपले सर्व त्रास दूर होतील.
दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि ऊर्जेचे प्रतीक असतो. दिवा हा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेत असतो. दिव्यामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात आणि आपण जेव्हा असा दिवा लावतो तर हा एक माध्यम बनत असतो. आपण दररोज दिवा लावतो, सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावत असतो, तो देखील आपल्याला देवापर्यंतचे आपले माध्यम बनलेला असतो. आपल्या सर्व काही इच्छा आपण देवासमोर बोलतो, त्यावेळेस हा दिवा लावलेला आवर्जून असावा. आपलं संपूर्ण वर्ष असतं, 12 महिन्याचा कालावधी जो असतो तो पितरांचा एक दिवस मानला जातो. इतका खडतर प्रवास त्यांच्या जीवनामध्ये असतो आणि असा प्रवास त्यांना भोगावा लागतो. त्यामुळे आपल्याला जशी प्रकाशाची गरज असते त्याप्रमाणेच आपल्या पूर्वजांना देखील प्रकाशाची गरज असते. जर आपण अशा प्रकारे दिवा आपल्या पूर्वजांसाठी लावला तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात आणि यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते. आपल्या घरातील सर्व सदस्यांची प्रगती होत असते. आपल्या घरातील पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष कायमचा नष्ट होतो. मुलांच्या ज्या काही अडचणी असतील त्या देखील दूर होतात आणि पितृदेवता कायम आपल्याला आशीर्वाद देत असतात. आपल्याकडून काही चूक झाल्यास आपल्याला देव माफ करू शकतो, परंतु पूर्वजांबाबतीत काही चूक झाल्यास ते माफ करत नाहीत. म्हणूनच आपल्या आयुष्यातील काही अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला या पितृपक्ष पंधरवाड्यात काही उपाय करणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही खूप कष्ट मेहनत करताय, परंतु तुमच्या मेहनतीला यश मिळत नाहीये. आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा बाहेर जात असेल किंवा घरामध्ये सतत तुमच्या वादविवाद चालू असतील, असंख्य प्रकारच्या संकटांना तुम्हाला सामोरे जावे लागत असेल, त्याबरोबर तुमच्या मुलांचे सतत चिडचिड होत असेल, त्याचबरोबर तुम्ही जे काही काम हातामध्ये घेतलेले आहे ते काम पूर्णत्वाला जात नाही किंवा त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल किंवा माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, नोकरीमध्ये देखील तुम्हाला अडचणी येत असतील किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे ती इच्छा तुमची लवकर पूर्ण होत नसेल, अशा अनेक समस्यांना तुम्हाला सामोरे जावं लागत असेल तर हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. घरातील कर्त्या स्त्रीने किंवा घरातील लक्ष्मीने हा उपाय जर केला तर नक्कीच फायदेशीर ठरेल किंवा घरातील इतर कोणीही व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल. तुम्ही ह्या पितृपक्षाच्या 15 दिवसात कधीही हा उपाय करू शकता, दररोज करू शकता किंवा तुमच्या घरी ज्या दिवशी श्राद्ध असते त्या दिवशी केला तरीही चालेल. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 5:30 ते 7:30 वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती त्या तांदूळावर ठेवायची आहे. कापसाची दुहेरी वात घ्यायची आहे आणि ती त्यामध्ये पंतीमध्ये ठेवायची आहे. या पंतीमध्ये तुम्हाला मोहरीचे तेल टाकायचे आहे. शक्यतो मोहरीचे तेल टाकण्याचाच प्रयत्न करा. जर मोहरीचे तेल नसेल तर तुम्ही पूजेमध्ये जे तेल वापरता ते टाकलं तरीही चालेल.
पण शक्यतो मोहरीचे तेल टाकण्याचाच प्रयत्न करा. ते नसेल तर तिळाचे टाका आणि दोन्ही नसेल तर पूजेमध्ये जे वापरता ते टाका. त्यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ह्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. हा दिवा आपण आपल्या पूर्वजांसाठी लावत असतो, त्यामुळे यामध्ये काळे तीळ आवर्जून टाकावेत. काळे तीळ टाकल्याने पूर्वजांना हा दिवा समर्पित होत असतो. आपल्या घरातील दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचे आहे. कुठेही बसू शकता, हॉलमध्ये, किचनमध्ये कुठेही बसलात तरीही चालेल. दिव्याची वात ही दक्षिण दिशेलाच होईल अशा पद्धतीने दिवा ठेवायचा आहे. तेच आसन टाकून बसायचे आहे आणि एक वेळेस तुम्हाला पितृस्तोत्राचे पठण करायचे आहे. पितृस्तुती असेल तर ते देखील पठण करू शकता. गुगलवरती सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर पितृस्तुती संपूर्ण म्हणणं झाल्यानंतर तो दिवा तिथून उचलायचा आहे आणि आपण ज्या ठिकाणी पाण्याचा माठ भरून ठेवतो, तुम्ही माठ किंवा तुमच्या घरामध्ये वॉटर फिल्टर असेल तिथे देखील ठेवलं तरीही चालेल. ज्या ठिकाणी आपण पाणी साठवून ठेवतो तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा तिथेच ठेवायचा आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला मनोभावे हात जोडायचे आहेत, प्रार्थना करायची आहे आणि परत एकदा हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण पितृदेवतांची सेवा केल्यानंतर पुन्हा एकदा हातपाय धुवावे लागत असतात. दररोज संध्याकाळी अशा प्रकारे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. रोज संध्याकाळी पितृस्तुतीचे पठण करायचे आहे. अत्यंत महत्त्वाचे मानले जाणार आहे. खूप प्रभावी उपाय आहे. पितृपक्षाच्या 15 दिवस तुम्ही दररोज हा उपाय केलास तुमच्या घरामध्ये कोणताही कसलाही पितृदोष असो पूर्णतः नष्ट होणार आहे. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.